नमस्कार. सारंग ऐश्वर्या हा तिसरा राऊंड जिंकतात आणि त्यांना असं वाटतं की ते स्पर्धा जिंकले आहेत. त्यांना इतका आनंद झालेला असतो की त्यांना पुढे काहीच दिसत नसतं. सर्वजण घरी येतात तेव्हा सौमित्र हा सारंगला समजावत असतो, सारंग वेळीच सावर, आता सुद्धा तू विचार करू शकतोस आणि तू तुझा निर्णय बदलू शकतोस. अरे तू हिच्या नादाला लागू नकोस, हिच्या नादाला लागून तू खूप चुकीच्या गोष्टी करतोयस, आपल्या माणसांना दुखावतोयस, आपल्या माणसांना वाटेल तसं बोलतोयस, सगळ्यांच्या नजरेतून तू उतरतोयस. अरे हिच्यामुळेच आता तुला आपलं घर गहाण ठेवावं लागलं आहे. आपली सुमित्रा एंटरप्राइजेस कंपनी ही बुडत चालली आहे. कोणामुळे? हे फक्त आणि फक्त या ऐश्वर्यामुळे. तू तिचं अजिबात ऐकू नकोस. आधी कधी याआधी झालं होतं? जेव्हा ऋषिकेश दादा कंपनी सांभाळत होता तेव्हा कधी आपल्यावर अशी वेळ आली होती का? अरे ही सगळी वेळ फक्त आणि फक्त तुझ्या बायकोमुळे, ऐश्वर्यामुळे आली आहे. तू विचार करू शकतोस. तू दादा आणि वहिनीची साथ दे, तू त्यांना काहीही बोलू नकोस आणि जे सत्य आहे ना तेच स्वीकार तू. तेव्हा लगेच ऐश्वर्यामध्ये येते आणि म्हणते, काय रे माझ्या नवऱ्याला काय भडकावतोयस? तू त्याला नको समजावूस, तू समजून घे आणि तू तसा वाग आता. अरे तुला पण कळत नाहीये ते जानकी वहिनी तुमचा सुद्धा वापर करतायत. ते दोघंही जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा तुम्हालाही ते मूर्ख बनवतायत, पण तुम्हाला कळत नाहीये. मी वेळीच सारंगला सावरलं म्हणून सारंगला आता त्यांचा खरा चेहरा समोर आला आहे. त्यांचा खरा चेहरा ओळखून आता सा सारंग देखील त्यांना बरोबर उलट उत्तर द्यायला लागले आहे. तुम्ही सुद्धा तसंच वागा. तेव्हा सारंग म्हणतो, दादा तू मला समजावू नकोस, तू तुझ्या बायकोचं ऐकतोस ना, मग मी सुद्धा माझ्याच बायकोचं ऐकणार. प्रत्येक नवरा आपल्या बायकोचं ऐकतो. ऐश्वर्या म्हणते, माझ्या नवऱ्याला भडकवण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही, कळलं न, निघा इथून तुम्ही. तेव्हा अवंतिका म्हणते, ए चल तूच निघ, आम्ही नाही निघणार. तेव्हा ऐश्वर्या सारंगचा हात पकडते आणि त्याला रूममध्ये घेऊन येते. त्यानंतर ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आज ना मी खूप खुश आहे, कारण आज आपण हा राऊंड जिंकलो आहोत. असे पुढचे सगळे राऊंड जिंकून आपण ही स्पर्धा जिंकायची. आणि ऐश्वर्या म्हणते, मी खूप दमली आहे, मी आता झोपते. आणि ऐश्वर्या झोपून जाते. सारंगला काही झोप लागत नसते, त्याला सारखं सौमित्राचं बोलणं आठवत असतं. तो म्हणतो, सौमित्र दादा बोलतोय ते काही चुकीचं नाहीये. ऋषिकेश दादा जेव्हा हे घर सांभाळत होता, कंपनी सांभाळत होता, तेव्हा कधी असं झालंच नाही. कधीच कंपनी बुडत चालत नव्हती किंवा घर गहाण ठेवायची वेळ आली नव्हती. हे आता सगळं ऐश्वर्याने हातात घेतल्यामुळेच झालेलं आहे. मी ऐश्वर्याचं ऐकतोय हे चुकीचं करतोय का? खरंच मला सुद्धा तसंच वाटतंय, ऐश्वर्यामुळेच हे सगळं होतंय. मला आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादांची साथ दिली पाहिजे. त्यांच्याकडून असा आम्ही ओरबडून पॉईंटसुद्धा घेतला आहे, ते सुद्धा चुकीचं आहे. ऐश्वर्याच्या नादाला लागून मी खूप चुकीचं वागतोय, मी असा नव्हतो. सौमित्र दादाने आता मला आरसा दाखवला आहे, आता मी असं नाही वागणार. आणि तो रूमच्या बाहेर येतो आणि सौमित्र खाली आलेला असतो.
आणि तो सारंगकडे बघतो आणि सारंगला खाली बोलवतो. सारंग म्हणतो, दादा खरंच माझं चुकलं, मी असं नको वागायला पाहिजे होतं. ऐश्वर्याच्या नादात मी भटकत गेलो आणि मी चुकीचं करून बसलो आहे. मी जानकी वहिनीवर चुकीचा आळ घातला, त्यांनी असं केलंच नव्हतं तरी खोटा आळ घातला. मी असा नव्हतो, हे मला सगळं ऐश्वर्याने बदल बदलवलं आहे. आता हे सगळं सौमित्र ऐकतो आणि सौमित्रसुद्धा त्याला परत व्यवस्थित चांगल्या मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता बैल सारंगचे डोळे उघडले आहेत आणि त्याला अक्कल आली आहे. त्याला ऐश्वर्याचा चेहरा त्याच्यासमोर आता खरा चेहरा आलेला आहे. तर तो आता जानकी आणि ऋषिकेशची खरंच साथ देईल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असंच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.